बदलत्या जगाबरोबर आज सातारा शहरही बदलतंय. उद्योग बाजारपेठा नवी रूपं घेत आहेत. घारगे साळुंखे असोसिएट्सचा राजसी शॉप व्हेन्यू पोवई नाक्यासारख्या परिसरात ही अप्रतिम वास्तू उभी राहते. देखण्या राजसीमध्ये प्रवेश करताच आपल्यासमोर दिसेल नव्या संकल्पनेचा डोळे दिपवून टाकणारा उत्कृष्ट नमुना. प्रशस्त कॉरिडॉर असणाऱ्या राजसीमध्ये रेस्टॉरंट, ज्वेलर्सची दुकानं, रेडीमेड कपड्यांच्या शोरूम्स, स्पोर्ट्स, कॉस्मेटिक्सच्या दुकानांची रेलचेल, सातारकरांसाठी आणि पर्यटकांसाठी भव्य थ्री स्टार हॉटेल इथं आकार घेत आहे. स्वच्छ वातावरणात इथल्या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद काही वेगळाच असणार आहे. तर आतल्या बाजूला असलेल्या रेस्टॉरंटमध्ये उत्कृष्ट डिशेसची चव तुम्हाला चाखता येणार आहे. तर निसर्गरम्य सातारच्या सफरीसाठी आलेल्या पर्यटकांसाठी सज्ज असतील इथले प्रशस्त सूट्स आणि आरामदायी रूम. येणाऱ्या पिढीची आणि नव्या बाजारपेठांची संकल्पना ओळखून राजसी शॉप व्हेन्यूची निर्मिती केली जाते, जिथं जुन्या संकल्पना बाजूला ठेवून नव्या पिढीच्या अपेक्षा पूर्णत्वाला जाणार आहेत. पुण्या मुंबईच्या जवळ गेलेली आजची सातारची पिढी राजसी शॉप व्हेन्यू हाच पर्याय म्हणून बघणार आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news bell icon दाबायला विसरू नका. पुणे सातारा महामार्गावरील वेळे गावच्या हद्दीत एका इनोव्हा कारने दुचाकी स्वारास ठोकरले. दुचाकी स्वार जागीच ठार झाला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. पुणे सातारा महामार्गावरील वेळेगावच्या हद्दीत सायंकाळच्या सुमारास दुचाकीवरून घरी परतत असणाऱ्या किसन भिलारे यांना एम एच शून्य एक या इनोव्हाने पाठीमागून जोरदार धडक दिली. सदर धडक ही इतकी भीषण होती की दुचाकीस्वार किशन भिलारे यांचा जागीच मृत्यू झाला. ए एस I कोळी हे अपघाताचा तपास करीत असले तरी राष्ट्रीय महामार्ग हा मृत्यूचा सापळा झाला असून दोनच दिवसांपूर्वी पोलीस अधिकारी गाडीत असलेल्या आलिशान गाडीने पादचाऱ्याचा अशाच प्रकारच्या भीषण धडकेने भुईंज येथे मृत्यू झाला होता.